राजश्री शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासवी जयंती उत्सव निमित्त बडनेरा शहरात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नवी वस्ती परिसरातील आठवडी बाजार नजीकच्या भारतीय बौद्ध महासभा कार्यालयात शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून बौद्ध वंदना आदी पूजन करण्यात आले.
बडनेरा नवी वस्ती परिसरातील आठवडी बाजार नजीकच्या भारतीय बौद्ध महासभा कार्यालयात सर्वांगपूर्ण राष्ट्रपुरुष राजश्री शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती साजरी करण्यात आली. आरक्षण देणारा पहिला राजा, जे पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवित नाहीत त्यांना एक रुपया दंड ठोठावणारा राजा, कला क्रीडा शिक्षण क्षेत्रातील राजाश्रय देणारा राजा, अंधश्रद्धा कर्मकांड देववाद यावर प्रहार करणारा राजा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरी जाऊन यांचा सन्मान करणारा व सर्व क्षेत्रात आपला ठसा उमटवणारा राजा, सर्वांगपूर्ण राष्ट्रपुरुष राजश्री शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती बडनेरा येथे भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यालयात साजरी करून त्यांना अभिवादन करण्यात आले. भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते राजश्री शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपस्थित मान्यवरांनी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन केले व तसेच बौद्ध परंपरेप्रमाणे सामूहिक बौद्ध वंदना घेऊन जयंती उत्सव साजरा केला.
सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि।
या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे माजी अध्यक्ष पप्पू भालेराव, सुरेश इंगोले, दर्याव गायकवाड, हितेंद्र मेश्राम, अशोक खोब्रागडे, दत्ता मेश्राम, प्रकाश दातार, रणजित जाधव, सचिन वासनिक, सुरेंद्र जाबुडकर, कपिल डोंगरे, नासिर अहमद, रोशन चव्हाण, सतीश भालेराव, सिद्धार्थ बनसोड, आकाश मेश्राम, प्रकाश डोंगरे, अजय इंगोले इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी आणि आयोजकांनी राजश्री शाहू महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. आता वळूया पुढील बातमीकडे.